You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
हे गरजेचं असं वाटतंय का तुम्हाला?
आम्ही ज्या नेतृत्व
त्यालाच अनुसरून आहे, मराठा समाजाने त्याला आता सांगितलं की याच्यात सामील होऊ नका, मराठा समाजाने आणि शिवप्रेमींनी याच्यात सामील होऊ नका असं आवाहन केलं.
शिवप्रेमींनी सांगितलं हे योग्य आहे, कारण महाराष्ट्रामध्ये आम्हाला हिंदुत्व मान्य आहे. ते हिंदुत्व छत्रपती शिवरायांचं. छत्रपती शिवराय सगळ्या 18 पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालत होते. छत्रपती शिवरायांचे अंगरक्षक मुस्लिम समाजाचे होते. जे राजकारणासाठी हिंदू मुस्लिम त्या ठिकाणी पेटवण्याचा प्रयत्न केला जातो, ही चुकीची घटना आहे. तुम्ही समाजातील एखादा व्यक्ती चुकीचं कृत्य करीत असेल तर व्यक्ती बोललं पाहिजे, समाजाला बोलण्याचा कुठला अधिकार नाही. हे सगळ्यात महत्वाचं आहे, हे थांबलं पाहिजे. तुम्ही अमेरिकेच्या एखाद्या माणसाची चर्चा करा, इस्रायलच्या माणसाची चर्चा करा, जपानच्या माणसाची चर्चा करा, रशियाच्या माणसाची चर्चा करा, तो डेव्हलपमेंटवर बोलतो आपल्याशी. पण आज भारत फक्त आपण म्हणतो प्रगतीपथावर भारत चालला, भारत चंद्रयान चाललंय, भारत डेव्हलप झालाय, पण भारताच्या एखाद्या नागरिकाशी जर आपण बोलत असो तर भारताचा नागरिक आज जातीपाती बोलायला लागले, हे देशासाठी घातक आहे, हे थांबलं पाहिजे. आणि याला कोणी मुठमाती, याला कोणी जर खतपाणी घालीत असेल ना, त्याला आमचा विरोध असणार आहे.
मग
आम्ही सेक्युलर विचारसरणीचे आम्ही सगळे माणसं आहेत. आम्हाला सगळे जाती धर्म, सगळे पंथ, सगळे समाजाला बरोबर घेऊन चालायचं आहे.
रामगिरी महाराजांनी जे काही वक्तव्य केलं होतं, त्यानंतर मोर्चे निघाले, त्यांच्या समर्थनार्थ आज ते नितेश राणे जे आहेत ते नगरमध्ये येतात.
त्या महाराजांचा संप्रदायावर इतका मोठा अभ्यास आहे. त्या महाराजांनी हे वक्तव्य त्यांच्याकडून निघायलाच नव्हतं पाहिजे. तुम्ही एखाद्या समाजाचा प्रचार प्रसार करण्याचा अधिकार आहे, पण तुम्ही दुसऱ्या समाजावर बोट ठेवण्याचा पण अधिकार नाही दिला तुम्हाला. आपण दुसऱ्याची रेष पुसण्यापेक्षा आपली रेष वाढवा ना.